नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
भुईंजचा ज्येष्ठ नागरिक संघ हा आदर्श संघ असून त्याचे अनुकरण राज्यभर करण्यासारखे आहे. म्हणूनच भुईंज पोलीस स्टेशन व प्रेस क्लब यांच्या सांधिक प्रयत्नातून ज्येष्ठांच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत लोकाभिमुख कार्यक्रम राबवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे प्रतिपादन भुईंज पोलीस स्टेशनचे सपोनी रमेश गर्जे यांनी केले. भुईंज येथे ज्येष्ठ नागरिक संघाच्या मासिक सभेमध्ये ज्येष्ठांना कायद्याचे ज्ञान देत असताना ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी संघाचे अध्यक्ष रामदास जाधव, उपाध्यक्ष जगन्नाथ दगडे, स्वातंत्र्य सैनिक निवृत्ती अप्पा बाबर आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना भुईंज पोलीस स्टेशनचे सपोनी रमेश गर्जे पुढे म्हणाले की आयुष्याच्या संध्याकाळी वृद्धत्व येणे हे जरी क्रमप्राप्त असले तरी ज्येष्ठांनी आपल्या अनुभवाचा व ज्ञानाचा उपयोग गाव, समाज व राष्ट्राच्या विकासासाठी कसा होईल याचा विचार करणे गरजेचे आहे. भुईंजचा संघ नेहमीच तालुक्यात आदर्श आहेच, तो यापुढे राज्यभर कसा आदर्श होईल आणि त्याचे अनुकरण इतरांनी करावे यासाठी भुईंज पोलीस व भुईंज प्रेस क्लब सांघिक प्रयत्न करणार आहेत, असेही ते म्हणाले. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत ओमप्रकाश उर्फ रमेश आबा भोसले, सदा अण्णा भोसले, अशोक चव्हाण आदींनी केले. आभार जनार्दन खरे यांनी मानले. ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, वाई.
सर्व वडीलधारी आणि सर्व आदरणीय व्यक्ती या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य म्हणून उपस्थित राहिलेले आहेत. तर आपण सर्वांनी मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल सर्वात पहिलं आपला धन्यवाद व्यक्त करतो आणि मला जे काही थोडंफार बोलायचं त्याला सुरुवात करतो. तर मी एक वर्ष झालेलं आहे मला इथं भुईंज पोलीस स्टेशनला आलेलो. तर आल्यानंतर आपल्या संघाचे काही लोक आले होते आणि त्यांनी सांगितलं की साहेब, गावातला डॉल्बी पहिला बंद झाला पाहिजे. तर त्यांनी सुचवलं आणि डॉल्बी बंदीचा ठरावसुद्धा पुढाकार घेऊन आपल्या भुईंजच्या ज्येष्ठ नागरिक संघाने सगळ्यात पहिला भुईंज गावामध्येच घेतला. आणि आपलं गाव पोलिसांच्या हद्दीमधलं सगळ्यात मोठं गाव आहे. त्या गावाने सगळ्यात पहिलं ते करून दाखवलं. गावाने म्हणण्यापेक्षा जे ज्येष्ठ ज्येष्ठ आहेत त्यांनी ते करून दाखवलं आणि चुकीच्या गोष्टीपासून चुकीच्या दिशेने जे तरुण पिढी चालली होती त्यांना त्या दिशेला जाण्यापासून थांबवलं. आणि तेव्हापासून मी मागचे एक वर्ष बघतोय आपल्या गावामध्ये सगळे सण उत्सव जे आहेत ते पारंपरिक पद्धतीने आणि एकदम चांगल्या पद्धतीने साजरे होत आहेत. आणि आपल्या गावाचा आदर्श घेऊन त्यानंतर ओझर्डे गावाने ठराव घेतला, नंतर तिकडे काळमवाडीने घेतला, असे 3-4 गावांनी ठराव घेतलेला आहे डॉल्बी बंदीचा. डॉल्बीचा खरा त्रास हा ज्येष्ठांनाच होतो, वयस्कर लोकांना होतो. त्याचे अनेक उदाहरणं आहेत. साताऱ्यामध्ये एका जणाचा जीव गेलेला आहे भिंत पडून. डॉल्बीच्या आवाजाने, धक्क्याने भिंत पडली आणि तिथे एक जण मयत झालेले आहेत. अशा अनेक घटना आहेत. काही घटना रेकॉर्डवर येतात, काही घटना येत नाहीत. आपल्या भागात सुद्धा एका ठिकाणी एका तरुणाचा जीव गेलेला आहे.
ते कोणी समजून दिलं नाही की हे खरंच त्याच्यामुळे घडले. त्यांनी हार्ट अटॅक दाखवला आणि ती गोष्ट हार्ट अटॅक अशीच ट्रीट केली गेली, परंतु ते सुद्धा डॉल्बीनेच घडलं होतं हे मला माहिती आहे. तर डॉल्बीचे जे दुष्परिणाम होते त्याच्याबद्दल सगळ्यात जास्त सगळ्यात पहिली जागरूकता तुमच्यामध्ये भुईंजच्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये निर्माण झाली होती आणि तुम्ही ते केलं. त्याचा आदर्श घेऊन आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 90% तरी कुठं डॉल्बी वाजत नाही. 10% जर कुठं वाजला तर आम्ही तिथं जाऊन पटकन बंद करतो आणि कुठं वाजवून देत नाही. म्हणजे तुमच्या ज्येष्ठ नागरिक संघाने एक चांगला निर्णय, क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे आणि